आपण पाहत आहात Bharat Insight News Marathi, Hindi, Bangla. दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी गडचिरोली जिल्ह्यात महामहिम राज्यपाल महोदय यांच्या आगमनानिमित्त राष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे प्रदेशाध्यक्ष प्रणय भाऊ खुणे यांनी निवेदन दिले. या निवेदनात त्यांनी गडचिरोली जिल्ह्यातील भामरागड तालुक्याच्या मागासलेपणाची आणि आदिवासी जनतेच्या विकासाची असलेली समस्या मांडली. दोन हजार अकरामध्ये राज्यपाल पी सी अलेक्झांडर यांनी भामरागड तालुका दत्तक घेतला असतानाही अद्याप या तालुक्याचा सर्वांगीण विकास झालेला नाही, अशी खंत व्यक्त करण्यात आली. नुकत्याच झालेल्या ढगफुटीमुळे भामरागड तालुक्यातील अनेक रस्ते आणि पूल खराब झाल्यामुळे जनतेला वाहतूक आणि संपर्काच्या अडचणींना सामोरे जावे लागत आहे. पुराच्या परिस्थितीत अनेक गरोदर महिलांना जेसीबीच्या बकेटमध्ये टाकून रुग्णालयात पोहोचवले जात आहे, याकडे विशेष लक्ष वेधण्यात आले. तसेच पुरामुळे शेती आणि पायाभूत सुविधांचे मोठे नुकसान होत आहे, अशी माहिती खुणे यांनी दिली. याचबरोबर चामोर्शी तालुक्यातील मुतनूर येथील पहांदीपारी कुपार लिंगो देवस्थानाच्या पर्यटन स्थळाच्या विकासासाठी शंभर कोटी रुपयांचे निधी मंजूर करण्याची मागणी करण्यात आली आहे. जिल्ह्यातील विकासाच्या मागण्यांवर तातडीने विचार व्हावा, अशी विनंती राज्यपालांकडे करण्यात आली आहे.